आयुर्वेदाचे महत्त्व. प्राचीन भारतीय आरोग्यशास्त्रांमध्ये आयुर्वेदाला सर्वोच्च स्थान आहे. आयुः वेदः म्हणजे आयुष्याचा वेद. आयुर्वेद केवळ औषधोपचार नाही, तर जीवन जगण्याची पद्धत आहे. संतुलित आहार, नियमित दिनचर्या, ऋतूअनुसार आहार विहार, शरीर व मनाची शुद्धी हे सर्व आयुर्वेदाच्या तत्वांमध्ये अंतर्भूत आहे. आयुर्वेदातील मुख्य उद्देश म्हणजे रोग निवारणाऐवजी रोग टाळणे. योग्य आहार विहाराने शरीरातील दोष म्हणजे वात, पित्त, कफ संतुलित राहतात व रोग दूर राहतात. आहाराने सर्व रोग दूर. अभ्यासपूर्ण माहिती. योग्य आहाराचे तत्व. अन्न ताजे, स्थानिक व ऋतूनुसार असावे. सकाळी सूर्योदयापूर्वी हलका व्यायाम किंवा योगासनानंतर नाश्ता घ्यावा. रात्रीचे जेवण हलके व सूर्यास्तानंतर 2 तासांच्या आत घ्यावे. अति तेलकट, तळलेले, अति थंड किंवा अति गरम पदार्थ टाळावेत. आतडे स्वच्छ ठेवण्याचे उपाय. त्रिफळा चूर्ण रात्री झोपण्यापूर्वी कोमट पाण्यासोबत 1 ते 2 चमचे. गरम पाण्याचे सेवन सकाळी लिंबाचा रस व थोडे मध मिसळून. ताकाचे सेवन दुपारच्या जेवणानंतर पचन सुधारते व आतड्यातील मळ साफ होतो. फायबरयुक्त पदार्थ, ओट्स, संपूर्ण गहू, भाजलेले हरभरे, हिरव्या भाज्या. इसबगोल पचनसंस्थेला लुब्रिकेशन देऊन मलावरोध टाळते. मोसंबी व संत्रासारखी लिंबूवर्गीय फळे नैसर्गिक स्वच्छता व जीवनसत्व सी पुरवठा. रोग निवारणासाठी विशेष आहार. वात दोष कमी करण्यासाठी तीळ, मूग डाळ, गरम दुधात हळद. पित्तदोष कमी करण्यासाठी गव्हाचा दलिया, गूळ, अळाव. कफ दोष कमी करण्यासाठी आले, मिरी, लसूण, कडधान्य. रक्तशुद्धीसाठी नीम, गिलोय, गाजर, बीटचा रस. यकृत व पचन सुधारण्यासाठी भोपळा, पपई, आवळा. पचन सुधारणा व आतड्यांचा डिटॉक्स कार्यक्रम 7 दिवस. दिवस 1 ते 2 कोमट पाणी प्लस आले लिंबू. दिवस 3 ते 4 गाजर बीट रस प्लस त्रिफळा रात्र. दिवस 5 ते 6 रागी व बाजरीची भाकरी प्लस ताक. दिवस 7 फळाहार दिन म्हणजे केवळ ताजे फळे व नारळ पाणी. आयुर्वेदिक डॉक्टर व उपचार केंद्राचा संदर्भ. जर तुम्हाला आयुर्वेदिक औषधांवर आणि आयुर्वेदिक डॉक्टरांवर दृढ विश्वास असेल तर कोल्हापूर जिल्ह्यातील प्रसिद्ध वैद्यराज पुरुषोत्तम निरंकारी यांच्या दवाखान्याचा सल्ला घ्या. पत्ता: फरांडे बाबा गादीजवळ, बाजारपेठ लाईन, विठ्ठल बिरदेव मंदिर समोर, मेन रोड, पट्टणकोडोली, कोल्हापूर. मोबाईल 7058558817. इथे तुम्हाला 100% खात्रीशीर उपचार मिळतील व योग्य सल्ल्यानुसार आरोग्य सुधारेल. प्रेक्षकांसाठी संदेश: या सर्व उपायांचा अवलंब करून तुम्ही आतडे स्वच्छ ठेवू शकता, पचन सुधारू शकता आणि बहुतेक रोगांपासून बचाव करू शकता. आयुर्वेदात सांगितलेला आहार हा औषध हा सिद्धांत लक्षात ठेवा. चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून ही माहिती अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचेल.
सद्गुरुदेन सोशल फाउंडेशन संचलित पारंपरिक आयुर्वेदिक सेवापीठ, पट्टणकोडोली. पारंपरिक आयुर्वेदिक पंचकर्म, आयुर्वेदिक नाडी परीक्षण चिकित्सा, आयुर्वेदिक युरिन टेस्ट चिकित्सा, आयुर्वेदिक शारीरिक तपासणी व रोगनिदान, आयुर्वेदिक चिकित्सा व औषधोपचार. उपचारास येताना टेस्टसाठी सकाळची प्रथम युरिन लघवी बॉटलमधून घेऊन यावी. प्रथम रुग्ण तपासणी व औषधोपचारानंतर पुढील औषधे कुरिअर सेवेने पुरवली जातील. एक वेळ अवश्य भेट द्या. वैद्यराज डॉक्टर पुरुषोत्तम निरंकारी, मोबाईल 7058558817. पत्ता: फरांडे बाबा गादीजवळ, श्री विठ्ठल बिरदेव मंदिर समोर, main road, don cycle repairing दुकानच्या पाठीमागे, पट्टणकोडोली, कोल्हापूर, पिनकोड 416202. वेळ सकाळ 9 ते सायंकाळी 9 वाजेपर्यंत. दर मंगळवारी दवाखाना बंद राहील. आजच आपली अपॉइंटमेंट बुक करा. आयुर्वेदाची खरी ताकद अनुभवायला आमच्या हॉस्पिटलच्या आरोग्यदायी सेवांचा लाभ घ्या. नैसर्गिक शरीराला आयुर्वेदिक उपचाराचा आधार. एक वेळ अवश्य भेट द्या. धन्यवाद.